महाराज साहेब तुम्ही कोरेगावमध्ये आतुलबाबा माझ्यासाठी देव आहेत महेश शिंदे देव आहे तर शंभू रोजीचं तुम्ही नावच घेतलं आपलं खोर्चपणा करून सगळे माझे मित्र आहेत देव एवढ्यासाठी म्हणून देवापेक्षा कोण मोठं नसतं देव याच्यासाठी निवडून आलो म्हणून नाही निकाल काय जरी लागला असता जे लोक माझ्याशी झटतात आणि संपूर्ण परिश्रम घेतले आणि संपूर्ण परिश्रम घेतल्यामुळं आज त्यांच्यामुळे मी देव एक उपमा असते देव पण सगळ्यात असते आज पेपरला आला की पुराणी दिलं देव देव मला माहिती आहे उद्या काहीतरी येणार म्हणून मला या ठिकाणी आवडून सांगायचं माझे जेवढे मित्र म्हणजे ते माझ्यासाठी दे सगळेच देव भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून तुम्ही यशवंतराव चव्हाणांना मागणी करणार होता मात्र नरेंद्र मोदींच्याकडे ती मागणी न केल्यामुळे तुमच्यावर विरोधकांनी टीकाही केली होती आता आज यशवंतराव चव्हाणांच्या समाज आहे काय परत मागणी करणार काय होणार ते मागणीचे करू का नको तुम्ही मागणी केली नाही म्हणून टीका विरोधकांनी केली तुमची मागणी केली नाही असं कोणी सांगितलं नरेंद्र मोदींना तुम्ही मागणी करणार होता मात्र जाहीर सभेत केलेली नाही आहे असं त्यांनी त्यामुळे एक लक्षात ज्यावेळेस झालं त्यानंतर तुम्हाला कळ कसं असतं त्याची पण एक कमिटी असते जे काय असतं मला तुम्ही हा जो प्रश्न विचारता विचारायला काय छोटी छोटी आपण तुम्ही सगळे नागरिक पत्रकार नंतर ह्या अगोदर जे जे मानसपुत्र म्हणतात त्यांनी का मागणी केली का कार्यरत त्यांनी केलं नाही सत्ता होती असताना का केलं नाही <mallan> मला सुचलं मला वाटलं चव्हाणसाहेबांच्या बाबतीत मी काय त्यांचा पुत्र नाही आणि निश्चितपणे समजा त्यावेळी जन्माला आल असतो जर जन्माला आलं नाही तर मी म्हातार असतो पण तरी देखील त्यावेळी जन्माला आलं असतं तर बरं झालं असतं की अशा चांगल्या लोकांबरोबर त्यावेळेस एक राजकारण्याला एक दिशा देण्याचं काम दे या लोकांनी केलं ह्या लोकांना नाही मिळालं हे असे पुरस्कार नाही दिले कोणाला ना मिळाले पाहिजे असं मराठा आणि ओबीसी वाद सध्या महाराष्ट्रात सुरू आहे आणि छगन भुजबळ हे सरकारमधील असताना सुद्धा ओबीसीच्या मंचावर जाऊन हे जरांगेंना माकड मांडलेलं आहे त्याचबरोबर एक ते महाराज साजाला विरोध करता पहिलं म्हणजे तुम्ही मधनंच काहीतरी फुसफूट काढू नका मला का लक्षात तुमचं किती अभ्यास आहे मला माहीत नाही अभ्यास नसेल तर अभ्यास करून मला प्रश्न येतो हे जातं फार वी पी सिंगचं जेव्हा सरकार होतं बी पी सिंगचं सर वी पी सिंग जेव्हा पंतप्रधान होते ते तर इकॉनॉमिक आर्थिकदृष्ट्या दुर्बळ म्हणजे कुठल्याही जाती जमतलं ते मी जातपात मानत का मला सांगा चुकून मागून सगळ्यांना उदंड ऐकू लागला समजा घसरून किंवा ॲडमिट झालं त्यावेळेस का तुम्ही बघत नाही का कोण बघत नाही का तेच रपते तेव्हा तुम्ही ब्लड ग्रुप टेस्ट करता का किती हिपोक्रेसी आहे त्यावेळेस मंडळ आयोगाच्या वेळेस त्यांनी फक्त जे लागू केलं ला। एकूण मी फक्त मागासूर जे समजलं मला कोणी अधिकार दिला त्याला म्हणायचं की हा मागा मागासूर्गीय तो असा आहे तू, तू, तू तसं आहे कोण ओबीसी त्यावेळेस जातपात तर मला सांगा कशानं ठरली की जातपात त्यावेळेस जे काम करणारे जे काय तुमचं ऑक्युपेशन होतं त्याच्यावर ठरली कोण माळी काम करतो ते कोण लोअर खांद लोअर त्याच्यावर पूर्वीची जी सामाजिक व्यवस्था आहे ती आज सुद्धा आपल्याला पाहायला मिळते आणि मग आपण एकविसा शतकाच्या पदार्पण करणार ह्या असे आपण गप्पा मार ते पण मारू नका ना आणि तुम्ही जे म्हणताय ना ओबीसी कुठलं ओबीसी आणि कोण ओबीसी आणि कोण मराठा आणि कोण ब्राह्मण आणि कोण हे हा मला सांगा ना ह्या वादामुळं तिथून सुरुवात झाली ते त्यावेळेस लोक असे होते लोक स्वतःच्या स्वतःपेक्षा समाजाला केंद्रबिंदू म्हणून काम करायचे आज प्रत्येकजण व्यक्ती केंद्रित झाले मग कुठल्या ना कुठल्या वेळी स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ साधण्याकरता मग आजार कुठला तर मग आपल्याला तिथं आहे भलं समाजात गरार झाली फूट पडली समाजात दंगल झाली काय घेणं नाही पण माझं जे काय तिथं व्यवस्थित हे साध्य झालं कुठला नाही मी तुम्हाला म्हणजे तुमच्या माध्यमातून लोकांना विचारतो आणि किती काळ टिकणार हे जर असं चालत गेलं तर देशाचे जे आपण म्हणतो ना आपला देश भारत हा सगळ्यात मोठी लोकशाही असणारा देश छाती टप्प्याने अ भारत तुकडे आला किती वेळ आहे अगोदरच तुकड्या अजून किती तुकडे त्यामुळे तुम्ही आज कसं आहे हे लोकशाहीचा तुम्ही सगळ्यात मोठाच एक प्रेस मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया आता ते नवीन आलो सोशल मीडिया तुम्ही एक त्याचा मोठा भाग आहात काय की मी तुमच्याशी बोलतो पण तुमच्या माध्यमातून लोकांशी आम्ही पोहोचूक तुम्ही लोकांना विचारलं लग पाहिजे तुमच्या माध्यमातून प्रबोधन केलं पाहिजे आता एक काळ येईल मग लॉ ऑफ द जंगल इज माईट इज राईट तेव्हा कोण कुत्रे विचारणार आहे काय नाही खूप